Letsup दिवसभरातील घडामोडी, powered by Magarpatta City Group.
जागा वाटपादरम्यान सर्व घटक पक्षांचा मान राखला जाणार. अमित शहांकडून एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना हमी. मंत्री धर्मरावबाबा आत्राम यांना मोठा धक्का. कन्या भाग्यश्री आत्राम 12 सप्टेंबरला शरद पवार गटात पक्षप्रवेश करणार. फडणवीस साहेब, तुम्हाला लोळवल्याशिवाय आता मराठा समाज मागं हटणार नाही. बीडमध्ये मनोज जरांगेंचा पुन्हा हल्लाबोल. आमची इज्जत गेली, पंकजाच्या पराभवाची सल अद्यापही मनात. कृषी मंत्री धनंजय मुंडेंनी बीडमध्ये बोलून दाखवलं. तुम्ही बोलवाल तिथं सभेला येईल, काँग्रेस नेते राहुल गांधी यांचं महाराष्ट्रातील नेत्यांना आश्वासन. वीज कंपनीतील कंत्राटी कामगारांना 19% वेतनवाढ. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मोठा निर्णय. प्रकाश आंबेडकरांच्या मतांचा फायदा थेट भाजपला. काँग्रेसचे खासदार बळवंत वानखेडे यांचा घणाघात. शरद पवारांचं गणेश दर्शन म्हणजे ढोंगेपणा, भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांची टीका. बदलापुरात जिवलग मैत्रिणीनेच केसाने गळा कापला. बर्थडे पार्टीत गुंगीचं औषध पाजलं, त्यानंतर बेशुद्ध पीडितेवर मित्राकडून बाथरूममध्ये अत्याचार. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खानच्या सुटकेसाठी PTI पक्षाची भव्य रॅली, तर पोलिसांचा अश्रुधुरांचा मारा.